ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ठाकरेंच्या विचारांचा महापौर बसला तर मुंबईमध्ये उर्दू शाळा वाढणार - नितेश राणे. मुंबई महापालिकेचा महापौर हा हिंदूच असणार आहे, मराठीच होणार, तो महायुतीचाच होणार. आम्ही हिंदू आहोत, उर्दू नाही. ठाकरेंच्या विचाराचा महापौर बसला मुंबईमध्ये तर उर्दू शाळा वाढणार, उर्दू भवन तयार होणार आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नवाब मलिकच्या पत्रावर मुंबईमध्ये उर्दू भवन सुरू करण्याचे काम चालू केलं होतं. मुंबईमध्ये उर्दू शाळा आणि मराठी शाळांची संख्या बघा. ठाकरे यांची सत्ता आली तर मराठी शाळा बंद करून उर्दू शाळा सुरू करतील. आमच्या महाराष्ट्रात हिंदुत्व चालणार आणि मराठीत बोलणार, असं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
तुम्ही भेट दिली, काय तोडगा निघाला?
बघा, आमच्या साक्षरतेमध्ये आमचा सिंधुदुर्ग जिल्हा खूप पुढे आहे. सन्मान्य राणेसाहेबांनी 1990पासून तर आत्ताचा जो प्रवास, ह्याच्यामध्ये शिक्षण ह्या क्षेत्राला फार महत्त्व देणारा आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आणि म्हणून इकडल्या शाळा, शिक्षणाची पद्धत, शिक्षणाचा दर्जा आणि इथे किती शिक्षक, विद्यार्थी या सगळ्या गोष्टीला फार बारकाईने बघणारा आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आणि मला नेहमी माझं असं मत आहे की शासन म्हणून आपण काही निर्णय घेत असताना कोकणासाठी आपले निकष वेगळे असलेच पाहिजे. या दृष्टिकोनातून फक्त मीच नाही, कोकणाचे असंख्य आमदार आणि मंत्री त्या मताचे आम्ही आहोत. आणि म्हणून ह्याही संदर्भात जसं पावसाळा आपल्याकडे जास्त आहे, डोंगराळ भाग आहे, तसंच निर्णय कुठलाही घेत असताना आपण जसं आमच्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा विचार करता तिकडचे निकष ठरवत असताना ते निकष आमच्या कोकणासाठी लागणारच नाही. आणि म्हणून हेच मत मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून आता मंत्रालयामध्ये जाऊन आदरणीय मुख्यमंत्री साहेबांशी बोलीन, यांचं शिष्टमंडळ तिथे बोलून घेईन. शेवटी हा प्रश्न त्यांचा किंवा माझा नाही, हा प्रश्न आमचा आहे, आमची मुलं आहेत ती. आणि म्हणून आमच्या मुलांना न्याय कसा देता येईल, आमच्या शिक्षकांना न्याय कसा देता येईल आणि आमच्या मुलांचं भविष्याला आकार कसा देता येईल या दृष्टिकोनातून मी पावलं उचलणार.